शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार सदाशिव लोखंडे यांचा देवळाली प्रवरा येथे भव्य असा कार्यकर्ता मेळावा अन् कार्यालयाचा शुभारंभ कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. मात्र नियोजित वेळ होऊन देखील समाधानकारक कार्यकर्त्यांची गर्दी न झाल्यामुळे त्यांना हा कार्यक्रम रद्द करण्याची नामुष्की आली आहे, अशी कुजबूज कार्यक्रमस्थळी होत होती. या कार्यक्रमास पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची देखील प्रमुख उपस्थिती होती. म्हणून विखे यांचे समर्थक दुपारपासूनच कार्यक्रमस्थळी हजर झाले. मात्र कार्यक्रमाच्या ढिसाळ नियोजनामुळे आणि खासदार लोखंडेंवरील नाराजीमुळे या कार्यक्रमाकडे कार्यकर्त्यांनी पाठ फिरवल्याची चर्चा आहे. शिर्डी लोकसभा मतदारसंघात निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. प्रचार शिगेला पोहोचलाय. या निवडणुकीमध्ये शिवसेना गटाकडनं भाऊसाहेब वाकचौरे तर शिवसेनेचे सदाशिव लोखंडे आणि वंचितकडनं उत्कर्षाताई रुपवते अशी तिरंगी लढत होणार आहे. या दरम्यान प्रत्येक पक्षाकडनं प्रचाराला वेग आलाय. खासदार सदाशिव लोखंडे यांच्याविषयी राहुरी तालुक्यातील बत्तीस गावांमध्ये कमालीचा नाराजीचा सूर आहे. त्यामुळे या बत्तीस गावांमध्ये प्रचार करण्याच्या उद्देशानं निवडणूक तोंडावरती आल्यानंतर संपर्क कार्यालयाचा शुभारंभ तसेच कार्यकर्ता मेळावा आयोजित करण्यात आला होता. वेळ ही संध्याकाळी चार वाजण्याची निश्चित करण्यात आली होती. त्यानुसार कार्यक्रमस्थळी सर्व तयारी करण्यात आली होती. मात्र संध्याकाळी सहा वाजेपर्यंत भाजपचे तुरळक कार्यकर्ते वगळता कार्यक्रमस्थळी कार्यकर्त्यांचीच गर्दी न झाल्यानं खासदार लोखंडे यांना हा कार्यक्रम रद्द करण्याची नामुष्की आली, अशी चर्चा सुरू आहे. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची देखील प्रमुख उपस्थिती या कार्यक्रमाला असल्यानं त्यांनी देखील खासगीमध्ये आयोजकांना चांगलंच झापल्याची चर्चा आहे. श्रीकांत जाधवसह कॅमेरामन ऋषी राऊत, सी चोवीस तास, देवळाली प्रवरा.